याला असं खेळायला पाहिजे. दमला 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 नाही दमला, परत उठला. कोण आलं? ए परत हे होईल बरं का.
काय चाललंय? काय रे?
चाललाय खेळ त्याचा. तर मस्त अशी लाइटिंग लावलेली आहे आज. आज काय कोणीच नाही आहे, आत्या आणि आम्हीचे फक्त. उद्या सगळे येतील. इथं चिक्कूच्या झाडावर पण लाइटिंग लावली मस्त, आणि ही समोरून लावली. ती खांबावरची बंद झाली का? बंद केली हो.
बंद केली.
इथं आकाशकंदील लावलाय.
इथं गेली ते.
आणि इथं बघा ही लाईट आहे ना, इथं इथं कोंबड्यांची पोल्ट्री आहे. आणि ही शेवटला जी लाईट दिसते ना ते रांजणगाव गणपतीची एम I D C. Okay. आणि इकडच्या ज्या लाईटी दिसतात ना, ज्या लास्टच्या, ओके, ह्या ज्या दोन लाईट दिसतात ना, दोन लाईट, त्या दोन लाईटमधली जी शेवटची लाईट आहे ना ती माझ्या माहेरची लाईट आहे. तर बघा असं छतावर उभं राहून आहे ना माहेर दिसतंय. जर रोडने गेलं ना पंधरा वीस मिनटं लागतात. पहिलं तर पायी पायीच येत होतं बरं का जेव्हा मी येत होते तेव्हा, पण आता नाही पायी पायी येत, आता गाड्या आहेत. आणि बघा हे संध्याकाळच्या टायमिंगला कसं आहे. आंब्याचं झाड आता फार वरती आले, लय जवळजवळ झाडं झाले तो. ही हे सीताफळीचं आहे आणि तिकडं पण आंबाचे. सीताफळाला फार वरती सीताफळ एक. लिंबाचं झाड पण किती मोठं झालं आहे, जांभळीचं आहे. आणि इथं पण लाइटिंग लावली पहा.
तर राजा उड्या मारता मारता गेला वाटते खाली. गेला का खाली तो? चला आमचं मस्तपैकी राजा खेळून खेळून दमला आणि गेलाय आता खाली. आम्ही आलोय आता थोडा वेळ.
हो, आमचं हे चाललंय.
मेला
हम्म.
हां
मेला नाही.
मग
हा मेलाच आहे तर काय. ते चालले फायर.
आतिषबाजी.
फायर काय म्हणतात.
तर चला, कसा वाटला गावचा व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.
Okay.